नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर विधानसभा मतदारसंघाचा आमदार हा ओबीसीचाच होणार, विशिष्ट जातीची मक्तेदारी आता मोडून काढणार, दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर सर्वानुमते एका उमेदवाराचे नाव जाहीर करणार, सर्वपक्षीय ओबीसी नेत्यांचा पत्रकार परिषदेत एल्गार. अहमदपूर येथील विश्रामगृहावर आज सर्वपक्षीय ओबीसी नेत्यांच्या वतीने पत्रकार परिषदेत घेण्यात आली. या पत्रकार परिषदेत त्यांनी आगामी विधानसभा निवडणूक ही विविध पक्षाच्या इच्छुक उमेदवारांनी एकत्र येऊन राष्ट्रीय पक्षाने जर ओबीसी उमेदवाराला उमेदवारी दिली नाही तर आम्ही सर्वजण मिळून एक उमेदवार उभा करून या विधानसभा मतदारसंघातून ओबीसीचाच उमेदवार निवडून आणण्याचा संकल्प या उपस्थित नेत्याने जाहीर केलेला आहे. एवढेच नाही तर उपस्थितापैकी कोणी फाटाफूट किंवा गद्दारी केल्यास त्याची खैर राहणार नाही असा इशाराही उपस्थित ओबीसी नेत्यांनी यावेळी पत्रकार परिषदेत दिला आहे. या उपस्थित नेत्याने आपले मनोगत व्यक्त करताना जो एल्गार व्यक्त केला आहे, प्रत्येक ओबीसी नेत्यांनी काय म्हणाले ते प्रत्यक्ष आपण पहा.
वरील सर्व पक्षीय ओबीसी कार्यकर्त्यांच्या वतीनं मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो की येणारी विधानसभा निवडणूक ही या चाकूर अहमदपूर तालुक्यामधून जो ओबीसीचा, तो कुठल्याही पक्षाचा, महायुतीचा असो किंवा महाविकास आघाडीचा असो, एक कार्यकर्ता जो सर्वसामान्यामध्ये मिसळलेला आहे, जो येणाऱ्या निवडणुकीमध्ये विजयश्री खेचून आणू शकतो, अशा एका उमेदवाराच्या पाठीमागं या चाकूर अहमदपूर तालुक्यातील सर्व पक्षीय ओबीसी बांधवांची ताकद आम्ही येणाऱ्या काळामध्ये उभी करू. एस सी, एस टी, मुस्लिम अठरा पगड जातीच्या उमेदवारापैकी आम्ही एक उमेदवार आपल्यासमोर उभा करू आणि येणाऱ्या काळामध्ये या चाकूर अहमदपूर तालुक्याचं प्रतिनिधित्व ओबीसी, दलित, एस सी, एस टी या अठरा पगड जातींच्या प्रतिनिधी माध्यमात केलं जाईल, ही ह्या तालुक्यातील सर्व जनतेची मागणी आहे आणि त्याला सार्थ घडवण्याचा आम्ही या व्यासपीठावरील समोर आपले बसलेले सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू. एवढीच ग्वाही मी या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपलं.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष याच्याकडून उमेदवारी मागितलेली आहे. उमेदवारी देत असताना आमचे नेते अमित देशमुख यांना आम्ही भेटलो. त्यांना आम्ही सांगितलं की आम्ही पक्षातर्फे तिकीट मागितलेलं आहे. त्यांनी सुद्धा सकारात्मक प्रतिसाद दिला आणि आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही जे काही चार उमेदवार आहोत तर त्यापैकी कुणालाही तुम्ही दिलं तर आम्ही पक्षाचा उमेदवार समजून त्याच्या त्याच्या पाठीमागे राहू.
पुन्हा जे काही वातावरण झालं, आपला हा तालुका हा अल्पसंख्याकाचा तालुका आहे पहिल्यापासून, म्हणजे ओबीसी, दलित, बहुजन, केबीमुक्त, मुस्लिम ह्या सगळ्यांचा हा तालुका आहे. त्यामुळं या तालुक्याचं नेतृत्व अशापैकी जे कोणी असतील त्यांनी करावं असं आम्ही आमचे नेते अमित देशमुख यांना सांगितलं. त्यांनी असं सांगितलं की आम्ही तुमच्यासाठी प्रयत्न करू, कारण आम्ही आता आघाडीत आहे. म्हणजे आमच्याबरोबर शरद पवारची राष्ट्रवादी काँग्रेस आहे, पुन्हा उबाठा म्हणजे उद्धव ठाकरेंचं शिवसेना आहे. त्यामुळं ते म्हणाले की आमच्या आघाडीत जे मुंबईला ठरेल त्याप्रमाणे उमेदवार देता येईल. तर आम्ही आता इथं जे काही काँग्रेस पक्षाचे उमेदवारी मागितलेले लोक आहोत ते आम्ही इथं हजर आहोत. आमच्यापैकी पक्षातर्फे जर उमेदवारी मिळाली तर आम्ही ही सीट लढण्यास तयार आहोत. आणि ह्या बैठकीचं फलित हे आहे की जर समजा आमच्यापैकी आम्हाला पक्षाची उमेदवारी मिळाली तर इथं असलेला प्रत्येकजण त्याच्या पाठीमागं राहील, त्याचा प्रचार करेल असंच ठरलंय. बरोबर आहे?
बरोबर आहे, बरोबर.
मग त्याला पक्ष बघणार नाही, त्याला कोणत्या पक्ष आहे कुठला आहे हे बघणार नाही. तो फक्त अधिकृत पक्षाचा उमेदवार जर असेल तर त्याला सर्वांनी पाठिंबा द्यावा असं आमच्या बैठकीत ठरलं, म्हणून आम्ही तुमच्यासमोर हजर झालो. हीच भूमिका मांडण्यासाठी इथं मी आलेलो आहे. जर पक्षातर्फे तिकीट मिळालं तर ही सर्वजण मंडळी तयार होतील. समजा मला नाही मिळालं, दुसऱ्या पक्षाच्याला अधिकृत उमेदवारी मिळाली तर त्यांच्या पाठीमागं सुद्धा आम्ही अल्पसंख्याक, आम्ही जे दलित समाजाचे किंवा बाकीच्या ओबीसीचे आहोत ते आम्ही त्यांना पाठिंबा देऊ असा आम्ही त्यांना शब्द दिलेला आहे. आणि हे आपल्यासमोर स्पष्ट करावं, आपल्यासमोर हे क्लिअर करावं, हे सांगण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
ओबीसी, माइनॉरिटी और एस सी के सभी लोग यहाँ पे उपस्थित हैं. हमारी बात ये चल रही थी, पूरे महाराष्ट्र में अल्पसंख्यकों पे, ओबीसी समाज पे, इधर पे थोड़ा बहुत हमारे पे कुछ अन्याय अत्याचार होता है, ऐसा हमारी समझ है. एक आघाड़ी बना के या हमारे अहमदपुर तालुके की आघाड़ी बना के ऐसा सब सबके ज़रिए से ऐसा समझा गया कि कोई ना कोई माइनॉरिटी का, ओबीसी का जो भी आएगा अभी इतने लोगों में से, ये होना चाहिए और हम एक दूसरे के सब साथ रहेंगे.
रेस्ट हाऊसला, रेस्ट हाऊसला घेऊन ये ना.
हम एक दूसरे का साथ दे के यहाँ के उम्मीदवार जो भी रहेगा उसको हम कामयाब बनाने का हमने यहाँ में एक दो महीने से मीटिंग लेके तय किया है और ये बात आखिर तक रहेंगी. इसमें कोई ऐसा दुजाभाव होने वाला नहीं है. हम एक दूसरे के साथ हैं.
प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या पक्षाचा कार्यकर्ता आहे.
ह्या विधानसभेला आम्ही निवडणूक न लढणारे कार्यकर्ते जे आहोत, आम्ही उमेदवारी मागायला नाही, जरी माझं नाव त्यांनी सांगितलं असलं तरी मी काही पक्षाला उमेदवारी मागितली नाही. आणि आमची भूमिकाच अशी आहे की एका जातीची मक्तेदारी राजकारणात नसावी म्हणून हे बहुजातीय एकत्र आले. फक्त एका जातीचं जे मक्तेदारी आहे आणि आलटून पलटून घ्यायचं जे चालू आहे ते यावेळेस थांबावं, त्याच्यासाठी आम्ही प्रत्येकजण प्रामाणिकपणानं प्रयत्न करणार आहोत. म्हणून फारसं अधिक वेगळं वेगळं न सांगता आमचा मूळ उद्देश सांगितला आणि जवळजवळ दसऱ्याच्या आसपास याच्यापैकी जो एक उमेदवार सर्वानुमते फायनल होईल किंवा जर राजकीय पक्षाची उमेदवारी यांच्यापैकी कोणालाही आली तर बाकी सगळे विड्रॉल होतील आणि आम्ही त्या पक्षाचा प्रामाणिकपणाने प्रयत्न करू. राजकीय पक्षाची उमेदवारी नाही मिळाली तर मात्र आम्ही याच्यापैकी एक उमेदवार देणार आणि त्याच्या पाठीमागं प्राणपणानं पूर्ण ताकदीनिशी आम्ही लढू आणि अहमदपूर विधानसभेमध्ये चमत्कार घडू शकतो तो घड.
आणि आत्ताच आबानं सांगितल्याप्रमाणे की जे मक्तेदारी एका ठराविक ह्याची चालू आहे आणि जे आलटून पालटून जे यायचं चाललेलं आहे त्याला कुठं तर छेद देण्यासाठी म्हणून ही सर्व अल्पसंख्याक असतील, दलित असतील, ओबीसी या सर्वाला घेऊन सोबत घेऊन आम्ही आणि एक उमेदवार राष्ट्रीय पक्षाच्या तिकीट जर कोणतं मिळालं तर त्यासोबत सर्वांनी राहायचं ठरलेलं आहे आणि यदा कदाचित नाही मिळालं राष्ट्रीय पक्षाचं तिकीट तर या पैकी एक उमेदवार आम्ही ठरवून त्याच्या पाठीशी सर्व ताकदीनिशी आम्ही त्यांचा प्रचारासाठी म्हणा निवडून आणण्यासाठी आम्ही सर्व लोक प्रयत्न करणार आहे.
आपल्याला माहिती आहे मी लढलो निवडणूक, पण मी माघार ह्याच्यासाठी घेतली व खिचडी करून काहीतरी करून सगळ्याच डिस्टर्ब होऊ नये म्हणून आम्ही माघार घेतली आहे. आणि सगळेच पाहतो आपण, सगळ्यालाच माहिती आहे की सगळेच मी नाही त्यातली कडी लावा आतली म्हणजे सगळे जरांगेच्या जाऊन भेटले, सगळे जरांगेला जाऊन भेटले. ज- कशासाठी भेटलो जरांगेला? जरांगे सगळ्याच्याच विरजण घालायला, सगळ्याला महाराष्ट्र आमच्या मराठ्याच्याच हातात पाहिजे म्हणतो तो. आम्ही इथं एवढे आहो, आम्ही असं ठरलं स्वामी सर, ह्याच्यापैकी कुणी काही केलं, मी मागे सांगितलं कुणीच कुठं शहाणपणा करायचा नाही, केला तर त्याच्या घराच्या भोवती हजार पोरं ठेवणार मी.
जी. हा करेक्ट.
माझ्याजवळ फौज आहे, हजार पोर त्याला घराच्या बाहेरच निघू देणार नाही.
नाही नाही, ते पाहिजे तसंच.
आणि तन मन धनाने ज्याच्याने ज्याने होईल, आम्ही सगळेच एवढे ताकदवर, बघायला गाड्या सगळ्याकडे शेता सगळ्यापेक्षा ताकदवर आम्ही, नाही नाही ताकदवर आम्ही सगळे सगळ्या गोष्टीने.
गाड्या बघून काय करावं ते.
आणि आम्ही जर एकत्र आलो तर ह्यांच्या हा हा दहावे दणाणून जातील. हे बोलणं झालं उगाच, एक एकत्र येत नाही तर आम्ही एकत्र येणार ठरलं आमचं असं.
बरं, करेक्ट.
कुणीही शहाणपणा करायचा नाही. आता सगळे सगळ्यात अगोदर आमच्या एन आर पाटलांनी सुरुवात केली खरं म्हणजे या गोष्टीची. आणि ज्याही पक्षाला मिळेल मिळाल तर ठीक आहे, पण आम्हाला माहिती आहे नव्याण्णव टक्के मिळणारच नाही उमेदवारी, आम्हाला कोणाच पक्षाची मिळणार नाही, कोणी पक्षाची मिळणार नाही. त्याच्यामुळे एक उमेदवार आम्ही दसऱ्याच्या एक दोन दिवसात मागं पुढे दसऱ्याच्या दिवशी एक उमेदवार म्हणून आम्ही सगळे गावोगाव एवढ्या जर गाड्या धुरा घेत तर लोक येडे होऊन जाते, सगळेच म्हणते अरे ओबीसी आता माणूस येणार नाही. लोकांच्या मनात भावना होईल तशी आहेच. सामान्य माणसाला कळाले, सामान्य माणस.
खरं म्हणजे सगळ्यांनी बोलून झालेलं आहे आणि सगळ्यांनी जे काही सांगायचं ते सांगितलेलं आहे. अहमद चाकूर व अहमदपूर विधानसभा मतदारसंघामध्ये गेली किती वर्ष झालं हे तुम्ही सगळे बघत आहात. ॲक्च्युली आपल्या तालुक्याचा खेळ खंडोबा झालेला आहे. ॲक्च्युली त्याचं कारण सांगतो तुम्हाला मी. आमदार तोच आणि कॉन्ट्रॅक्टर बी त्यांचा तोच. ॲक्च्युली रोडची अवस्था बघा, माझ्या शिवणखेडचाच रस्ता एक वर्ष झालं बनला नाही आहे, आता ते उकरून निघतं. हे रियालिटी आहे का? आमदारही त्याच जातीचा आणि त्यांचा कॉन्ट्रॅक्टर जो रोड बनवणार आहे तोही त्याच जातीचा. मग गेले कुठं ओबीसी, अल्पसंख्याक, एस सी, एस टी काही आहे का नाही? आज चाकूर आणि अहमदपूर मतदारसंघामध्ये जवळपास सेवन्टी पर्सेंट हा समाज आहे, मोर दॅन सेवन्टी पर्सेंट हा समाज आहे आणि तो समाज जवळपास तीस टक्के आहे. मग आम्ही सगळ्या बहुजनांनी आवाज का उठू नये? प्रत्येक ह्या ह्या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत त्यांनी आपापल्या पक्षातून तिकीट माग मागितलेलं आहे. जर त्यांच्या पक्षातून तिकीट मिळालं त्यांना वेल अँड गुड, नाही मिळालं एक आम्ही ऑलरेडी ठरवलं आहे आणि तीही दसऱ्या दिवशीच तुम्हाला आम्हाला बोलून सांगायचे की आमचा उमेदवार कोण आहे. आम्ही दोन दिवस मागवी करणार नाही आहे आणि पुढेही करणार नाही, कारण मी आहे कॉर्डिनेटर. आणि काकानं म्हणल्यापेक्षा कुणी जर इथं नाटकं केला, कुणी असो म्हणतो, माजी आमदार असतील, दादा असतील, कोळगावे असतील, मग हे कोण असतील, ते कोण असतील, डॉक्टर असतील, कोणी असेल, काका तर म्हणलं त्यांनी किती हजार ह्यांची, हे मी म्हणतो मी एकटाच कापी आहे या लोकांना, घराच्या बाहेरच निघू देणार नाही. यावेळेस चाकूर आणि अहमदपूर मतदारसंघामध्ये ह्या विधानसभेचा सर्व पक्षीय आणि अल्पसंख्याक minority S C O B C चा आमदार होणे म्हणजे होणे. ही काळ्या दगडावरली पांढरी रेघ आहे.
मतदारसंघातले सर्व समावेश कार्यकर्ते आपल्या या ठिकाणी जमलेले आहेत. आता सर्वांनी आपल्याला सांगितलं किंवा महाविकास किंवा आघाडी किंवा महायुती यापैकी कोणाला जरी तिकीट मिळालं तर त्या अगोदर त्यांचा फायनल आणि नंतर जे आपल्याला या ठिकाणी आमचा जो उमेदवार या ठिकाणी उभारणार आहे त्या उमेदवाराला आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्रित सगळ्याला समोर जाणार आहोत. काही लोकंसुद्धा आणखीन आमच्यामध्ये काही फुट एवढ्यामध्ये नाही पडणार, पण बाहेरचा आणखीन कोणीतरी उमेदवार एखादा उभा करू शकतील, परंतु त्या उमेदवाराला कोणी आमच्यापैकी कोणी साथ देणार नाही. आणि राहिला प्रश्न, या मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत हे आमदार विनायकराव किंवा बाबासाहेब पाटील कधी आलटून पालटून ह्या पक्षातून इकडे गेले तर ते त्या पक्षातून, म्हणजे त्यांना फक्त आमदारकीचं स्वप्न. आणि भाषणामध्ये सुद्धा सांगतात आपल्याला किंवा या पट्ट्यामध्ये आपल्याला कोण निवडणूक लढवणार आहे की मी नाही तर तू, अशी जी भाषा त्यांनी वापरते. त्याऐवजी आमच्या जवळपास तीन चार महिन्यापासून ह्या बैठका चाललेल्या आहेत आणि या बैठकीच्या माध्यमातून आमचं एकच म्हणणं आहे किंवा शेतकऱ्याचा प्रश्न असतील, गोरगरिबाचा प्रश्न असेल, दीनदयाळ म्हणजे मुस्लिम, अल्पसंख्याक, एस सी या लोकांचे जे प्रश्न आहेत खऱ्या अर्थानं आमच्या ओबीसीच्या लोकांना, अल्पसंख्याकच्या लोकांना माहिती आहेत. म्हणून आपल्याला विनंती आहे की आपले हे जे काही प्रश्न असतील त्या प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून महाविकास आणि महाविकास महायुतीचं जर नाही मिळालं तर या ओबीसीतल्या एखादा चांगला माणूस या ठिकाणी आम्ही सर्वजण मिळून तयार करणार आहोत आणि त्याच्या पाठीमागे राहणार आहोत. एवढं.
विधानसभा मतदारसंघामध्ये एकत्र झालेले आहे, हे एक चांगला संकेत आहे. माझी आपल्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून नेते मंडळींनाही विनंती की हा आपल्या सर्वांच्या अस्तित्वाचा विषय आहे. ठीक आहे, आम्ही मायनॉरिटीमध्ये आहोत, अल्पसंख्याकमध्ये आहोत, आमदार तुम्ही होणार आहात, म्हणून ज्यांना आमदार व्हायचं आहे त्यांना माझी नम्रतेची विनंती आहे, तुमच्यासाठी आम्ही एक पाऊल पुढं आलेलो आहोत. तुमच्या तडजोडी पडद्यामागच्या जमणार नाही. एकत्र आलेले आहेत तर एकत्रपणानं आपण सामोरं जा, आम्ही खंबीरपणानं सामोरं जा, नाहीतर तुम लढो हम कपडे संभालते असं म्हणा कुणी म्हणायची हे करू नये, अशी नम्रतेची विनंती.
कुठल्याही अधिकृत पक्षाची उमेदवारी जर मिळाली नाही, मग ती महायुती असेल, महाआघाडी असेल, तर निश्चित स्वरूपात आपण एक उमेदवार या अहमदपूर विधानसभेत देण्याचं ठरलेलं आहे. आणि आपण जर मागचा इतिहास अहमदपूर विधानसभेचा पाहिलात तर एकोणीसशे पंच्याण्णवला ज्या वेळेला भगवानरावजी नागरगोजे अण्णा या ठिकाणचे आमदार झाले त्यावेळेला सर्व पक्षीय नेत्यांनी त्यांना मदत केली आणि हा इतिहास आहे. तोच इतिहास दोन हजार चारला खंदाडे साहेब आमदार झाले त्यावेळेलाही झाला आणि पुन्हा एकदा त्याची पुनरावृत्ती जर होत असेल तर ही दोन हजार चोवीसची निवडणूक आहे. आणि या निवडणुकीमध्ये निश्चित स्वरूपात आम्हा सर् सर्वांना विश्वास आहे की आमच्यापैकी येणारा उमेदवार हा निश्चित स्वरूपात विजयी होईल. आमच्या ज्या बैठका
विधानसभा मतदारसंघापैकी एकाही मतदारसंघामध्ये कोणताही पक्ष कोणत्याही ओबीसीच्या पदाधिकाऱ्याला, कार्यकर्त्याला उमेदवारी देणार नाही, हे जेव्हा आमच्या सर्व ओबीसीच्या लक्षात आलं त्यावेळेपासून आम्ही अहमदपूर आणि चाकूर तालुक्यातील ओबीसी, दलित, अल्पसंख्याक या सगळ्यांसोबत चर्चा करून आम्ही तीन चार बैठका घेतल्या आणि असं निश्चित केलं, येणारी विधानसभा पूर्ण ताकदीनिशी लढून जिंकून आणायची हा ठाम निश्चय केला. हे करत असताना अहमदपूर आणि चाकूर तालुक्यातल्या गावगाड्यातल्या प्रत्येकाला असं वाटायला लागलं की इथला ओबीसीचा जो आमचा नेता आहे, मग भारतीय जनता पार्टी असेल, काँग्रेस असेल, सगळ्याच पक्षातले नेते मंडळी हे एकत्र येतील का, एकत्र बसतील का, यांच्यामध्ये एकमत होईल का, याची त्यांना शंका आहे. आणि हे एकत्र बसल्याशिवाय, एक होऊन बाहेर आल्याशिवाय, सर्वानुमते एक उमेदवार निवडून दिल्याशिवाय ही विधानसभा आपण लढवू शकत नाही आणि जिंकूही शकत नाही, असं इथल्या सर्वसामान्य मतदारांना वाटायला लागलं. आणि म्हणून आम्हाला असं वाटलं की आता जनतेला इथल्या आपण एक मेसेज दिला पाहिजे सर्वांनी मिळून की आम्ही सर्वजण एकत्र आलो, आम्ही सर्वांनी चर्चा केली आणि आमच्यापैकी एकच उमेदवार येणाऱ्या आठ ते दहा दिवसाच्या काळामध्ये जनतेच्या समोर, या अहमदपूर विधानसभा मतदारसंघाच्या समोर एकच उमेदवार आम्ही ठामपणानं आणणार आहोत आणि त्या उमेदवाराला पूर्ण ताकदीनिशी सगळेजण मिळून आम्ही निवडून आणणार आहोत. हे मतदार
प्रत्येक कार्यकर्त्याची एक भावना आहे. ती भावना अशी आहे की काहीही करा तुम्ही सगळेजण, म्हणजे कुठल्या पक्षातून, पक्षाचं आम्हाला घेणं देणं नाही आहे, पण या वेळेला या दोघांना सोडून कुणीतरी उमेदवारी द्या अशी तुम्हाला हात जोडून विनंती, अशी कार्यकर्त्यांची विनंती, मतदारसंघातल्या सगळ्या जनतेची मागणी. आणि म्हणून मग अशा वेळेला मग सगळ्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांची, सर्वसामान्य कार्यकर्त्यांची भावना लक्षात घेऊन, सगळ्या समाजाची भावना लक्षात घेऊन आम्ही असं आपल्याला काही करता येतं का याच्या.
बहुतांश प मतदारांनी, बहुतांश कार्यकर्त्यांनी आपली भावना व्यक्त केली वा किती दिवस प्रस्थापितांच्याच मागे राहायचं आणि म्हणून O B C, minority, S C, S T, अल्पसंख्याक यांच्यापैकी कोणीतरी चेहरा पुढं आला पाहिजे आणि त्या भावनेतून हा मेसेज मतदारापर्यंत, राज्यकर्त्यापर्यंत पोहोचण्यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. तर माझ्या अगोदरच्या अनेक वक्त्यांनी सांगितलं, या परिषदेमध्ये, पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त होत असताना O B C, S C, S T, अल्पसंख्याक याच्या आकडेवारीवर न जाता आम्ही एवढंच म्हण म्हणतो की हा समाज जर एक झाला तर कुठलंच पद, कुठल्याच निवडणूक या प्रवर्गातले लोक हरणार नाही आणि याच लोकांच्या जीवावर याच्या अगोदरचे सगळे नेते निवडून निवडून आलेले आणि सगळ्यांनी समन्वयातून हे ठरवलं आहे की जो इलेक्टिव्ह मेरिटचा असेल, जो निवडून येऊ शकतो, त्याचं नाव ही सगळी टीम दसऱ्याच्या अलीकडे पलीकडे एखाद दोन दिवस ते नाव डिक्लेअर करतील. त्याच्या पाठीमागं सगळ्यांनी ताकद लावायची आणि ताकद लावल्यावर राज्यकर्त्यांनी हा निरोप द्यायचा आहे की सहा मतदारसंघ आहेत लातूर जिल्ह्यामध्ये, सहा मतदारसंघात किमान दोन ओबीसी उमेदवार दिलेच पाहिजेत. सगळ्यांचा आग्रह असा आहे की महाविकास आघाडीचेही इथं नेते आहेत, त्यांनी त्यांच्या पक्षाकडे मागणी केलेली आहे उमेदवारीची. महायुतीचे या ठिकाणी नेते आहेत, त्यांनीही आपापल्या पक्षाकडे मागणी केलेली आहे. त्या पक्षाने जर दखल दिली ओबीसीला किंवा या ग्रुपमधल्या लोकांना जर उमेदवारी दिली तर आम्ही सगळे पक्षीय जोडे बाहेर काढून आम्ही एकमेकाला मदत करणार आहोत. समजा यदा कदाचित महाविकास आघाडीने महायुतीनं नाही तिकीट दिलं तर आमच्यापैकी जो कोणी अपक्ष निवडण्यासाठी निवडणुकीसाठी उभा राहील त्याला आम्ही सगळे मिळून ताकद लावणार आहोत आणि त्याला विजयी करणार आहोत. एवढं या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे.